देवीच्या 3.5 शक्तिपीठापैकी एक असणाऱ्या माहूरच्या रेणुका देवीचे जागृत स्थान असणाऱ्या शेवगाव तालुक्यातील बालम टाकळी येथील श्री बालंबिका देवीचे पौष पौर्णिमेला यात्रेत्सव भरत असल्याने यात्रेच्या निमित्ताने बालम टाकळी येथील व्यंकटेश मल्टीस्टेट सर्व रोग निदान शिबिराचे आयोजन करत आहे. ग्रामीण भागातील गोरगरीब रुग्णांना सर्व रोग निदान शिबिराच्या माध्यमातून यात्रेच्या निमित्ताने उपचार मिळावे यासाठी शिबिराचे आयोजन करण्यात आले. कार्यक्रमाचे उद्घाटन जोग महाराज संस्थेचे महंत श्रीराम महाराज जेंजुरके यांनी करताना मोलाचे मार्गदर्शन करताना म्हणाले की ग्रामीण भागातील रुग्णांना त्यांचा वेळ व पैसा खर्च करूनही सुविधा मिळत नसल्याने व्यंकटेश मल्टीस्टेटच्या माध्यमातून सर्व रोग निदान शिबिरातून गोरगरीब रुग्णांची सेवा ही उत्तम धर्मकार्य असल्याचे महाराज म्हणाले. यावेळी सरपंच डॉक्टर राम बामदडे, ज्ञानेश्वर झामरे, मोहनराव देशमुख, ग्रामस्थ, रुग्ण मोठ्या संख्येने यावेळेस उपस्थित होते. शिबिरात 650 रुग्णांनी नाव नोंदणी केली होती. maharashtra TV 24 साठी जयप्रकाश बागडेची रिपोर्ट.
आपण म्हणत असतो की जे का रंजले गांजले त्याशी म्हणे जो आपुले तोच साधू ओळखावा. हे साधूपणाचं लक्षण आहे. केवळ पोशाख किंवा व्याख्यान नव्हे, हे खरं धर्मकार्य आहे. याला धर्म म्हणत असतात. म्हणून धर्मकार्य आहे. एक साधूच्या वृत्तीतून आजारी लोक असतात, सर्वांचीच जिथं हॉस्पिटल असेल तिथं जाण्याची कॅपॅसिटी नसते, तसा वेळ नसतो. तर गावामध्ये जर अशी सेवा मिळाल्या तर सर्वसामान्य लोकाला, वृद्ध व्यक्तींना त्याचा लाभ घेता येतो. अशा हेतूने शिबिराचं आयोजन केलेलं आहे. व्यंकटेश मल्टीस्टेट नेहमी.